गेळेगावच्या कबुलायतदार गावकर प्रश्नासंदर्भात मागील वर्षी सव्वीस जुलै रोजी शासन निर्णय झाला होता. त्यानंतर गेळे ग्रामस्थांच्या माध्यमातून परिपूर्ण प्रस्ताव व वाटप केलेले नकाशे प्रशासनाला दिलेले होते. असे असतानाही जमीन वाटपासंदर्भात जिल्हा प्रशासन वेळकाढूपणा केला. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी यासंदर्भात स्पष्ट निर्देश दिलेले असतानाही जिल्हा प्रशासनाची याबाबतची भूमिका संशयास्पद आहे, असा आरोप करत माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आमरण उपोषणाला आजपासून सुरुवात केली आहे. जोपर्यंत गावकऱ्यांना न्याय मिळत नाही तोवर हटणार नाही, असा इशारा त्यांनी दिला आहे. उपोषणाच्या प्रसंगी ते बोलत होते. ओरोस येथे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. ग्रामस्थांच्या वतीने माजी पंचायत समिती सदस्य संदीप गावडे यांनी आमरण उपोषणाला बसत उपोषणास प्रारंभ केला. यावेळी माजी पंचायत समिती सदस्य पंकज पेडणेकर, गेळे सरपंच सागर ढोकरे, उपसरपंच विजय गवस, तुकाराम बंड, देवसू सरपंच रुपेश सावंत, श्रीकृष्ण गवस आदींसह शेकडो ग्रामस्थ उपस्थित होते.
निष्क्रिय प्रशासनाचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
शंभर टक्के घ्यायची. सन्माननीय संदेशजी पारकर, आपण इथे आलात, आम्हा सर्व ग्रामस्थांना आपला पाठिंबा दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप आभार. तेवीसला राज्य शासनाने जी आर जाहीर केलेला, त्याच्यानंतर प्रशासनाने कुठलीही कारवाई त्याच्यामध्ये केलेली नाही. सन्माननीय पालकमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपूर्णपणे त्याच्या जमिनीचे मोजणीचे नकाशे आणि वाटपाची संपूर्ण यादी ही संपूर्णपणे जिल्हा प्रशासनाकडे दिली. पालकमंत्र्यांनी लेखून तीन ते चार वेळा सांगूनही जिल्हाधिकारी ही कारवाई का करत नाही, याच्यासाठी आम्ही इथे त्यांना जाब विचारण्यासाठी आमरण उपोषणाला इथे बसलेलो. त्यांच्यावरती कोणाचा दबाव आहे का? कोणा एका व्यक्तीचा दबाव असेल, दोघांचा असेल, तर त्यांनी त्याचं सांगावं, सर्वांच्या समोर इथे सांगावं.
तुम्ही तुम्ही अं,
तुमची मागणी काय?
आमची मागणी ही आहे की जी जमीन आहे, निव्वळ महाराष्ट्र शासनाची जमीन आहे दोनशे एकोणनव्वद हेक्टर आणि तीनशे चौसष्ट हेक्टर जमीन आहे ती महाराष्ट्र शासन अधिक वनसज्ञेची आहे, त्याचं वाटप व्हावं. आणि त्या संदर्भातले जे शासन स्तरावरचे जे आदेश आहेत ना, ते सर्व आदेश झालेले आहेत. त्याच्या पॉवर्स ज्या आहेत ते डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट म्हणजे कलेक्टरांना त्याच्या पॉवर्स दिलेल्या आहेत, त्यांनी त्याची वाटप करायची, त्यांनी वाटप करावं, हीच आमची मागणी आहे.
भाजपचं सरकार आहे आज आणि भाजपच्या सरकार विरोधात तुम्ही आज जशी कमळ लावून आंदोलनाला बसलाय, काय सांगाल? भाजपच्या सरकार विरोधातच हे आंदोलन आहे का?
नाही नाही नाही, भाजपचं सरकार आहे, भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, म्हणून हा अवघड आणि कठीण असलेला प्रश्न आज सोप्पा होऊन शासनाच्या दारी पडलाय. शासनाच्या दारी पडलाय, कोणाच्या? जिल्हाधिकाऱ्यांच्या दारी पडलाय. त्यांनी फक्त त्याच्यावरती आता वाटप प्रक्रिया करायची, त्याचे जे काही तुकडेबंदीप्रमाणे जे काही त्याचे वाटप करायचे ते वाटप करायचे, एवढंच करायचं.
पालकमंत्र्यांमुळे हा अ, प्रश्न रेंगाळला असं म्हणायचं का तुम्हाला?
अजिबात नाही. पालकमंत्र्यांमुळे हा प्रश्न सोपा झालाय. त्यांच्यामुळे हा प्रश्न आज इथे जनतेला दिसायला लागली त्यांची जमीन, नाहीतर इतके वर्ष कोणाला काहीच माहिती नव्हतं. आज त्यांच्यामुळे हा प्रश्न सुटतोय. त्यांच्यामुळे सुटतोय ना, तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची अंमलबजावणी करावी याच्यासाठी आम्ही बसलो.
जे जे आमरण उपोषण आहे ते म्हणजे किती दिवस चालेल, काय म्हणजे कशी जाग येईपर्यंत?
जोपर्यंत ते वाटपाला हा विषय घेणार नाही तोपर्यंत.